सरकार नगरपरिषदेकडून पाठ थोपवटत असेल, मात्र तलासरीच्या नागरिकांना सध्या या नगरपरिषदेचा त्रास सहन करावा लागतोय. शासकीय योजनांपासून वंचित ठेवणारी नगरपरिषदेपेक्षा आमची ग्रामपंचायतच बरी. हमारे गाव में हमारा राज, ना लोकसभा ना विधानसभा, सबसे बडी है ग्रामसभा. ग्रामसभेला ग्रामपंचायतीला प्राधान्य देत त्यांनी थेट मागणी केली आहे. तलासरी नगरपरिषद रद्द करून पुन्हा ग्रामपंचायत स्थापन करण्याची मागणी. पालघर जिल्ह्यातील तलासरी नगरपरिषदेअंतर्गत हरित शासकीय योजना आणि प्रधानमंत्री आवास योजनेपासून आदिवासी समाज वंचित राहत असल्याचा आरोप करत नगरपरिषद रद्द करून पुन्हा ग्रामपंचायत स्थापन करण्याची मागणी करण्यात आली आहे. नगरसेवक गटनेता राजेश हाडळ यांनी मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की दोन हजार सोळा साली तलासरी नगरपरिषद स्थापन झाल्यापासून आजपर्यंत शहरातील नव्याण्णव टक्के लोकसंख्या आदिवासी असूनही अनेक शासकीय योजना येथील नागरिकांपर्यंत पोहोचत नाहीत. नगरपरिषदेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर तलासरी शहर पुन्हा ग्रामपंचायतीच्या स्वरूपात आणावे, अशी मागणी नगरसेवक, नगरसेविका आणि स्थानिक जनतेने केली आहे. या निवेदनावर नगरसेवक राजेश हाडळ यांच्यासह नगरसेवक सुरेंद्र निकम, निशा फरेले, संगीता गवळी, वंदना जळगाविया आदींच्या हाती हे निवेदन दिलं गेलंय. पाहूया नगरसेवक सुरेंद्र निकुम यांची प्रतिक्रिया.
मी सुरेंद्र हिराजी निकुम, नगरसेवक, तलासरी, पालघर जिल्हा. आज आमच्या नगरपंचायत तलासरीमध्ये एक ठराव घेण्यात आला की तलासरी नगरपंचायत ही ग्रामपंचायत व्हावी, कारण की गेल्या कित्येक नऊ वर्षापासून प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ आम्हाला कोणालाही इथे लाभार्थ्याला मिळालेला नाही. इथे भरपूर नव्याण्णव टक्के आदिवासी समाज, बाकीचा ओबीसी समाज आमच्यासारखा ह्या त्या लाभापासून वंचित आहे. वेळोवेळी शासनाचा पाठपुरावा केला, पण शासनाने त्याच्या अटी शर्ती एवढ्या ठेवलेल्या आहेत, त्यामुळे त्या अटी शर्ती इकडचा स्थानिक आदिवासी माणूस हा पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे शासनाला विनंती आहे की आता ह्या ग्रामपंचायत व्हावी. ग्रामपंचायत धर्तीवर जो लाभ आम्हाला मिळतो त्या अटी शर्तीवर आम्हाला मान्य आहे, कारण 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 की इथे जमिनीचे नवीन शर्ती, जुनी शर्ती, पारिवारिक सातबारे आहेत सर्वे, त्यामुळे खूप अडचण येते. म्हणून.